नमस्ते मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लाल किताबमधील तोडगे आणि त्यावरील उपाय. शनी दोष दूर करण्यासाठी आपल्या कुंडलीमध्ये शनी दोष असेल तर लाल किताबमधील हा तोडगा करून पहा. 1. चपातीचा तुकडा 3 ते 4 वेळा डोक्यावरून फिरवून कावळ्याला खायला द्या. असे केल्याने शनी दोष कमी होईल व शनिदेवाची कुदृष्टी आपल्यावर राहणार नाही. 2. लाल किताबाच्या उपायांनी दुर्भाग्य व त्रास कसा कमी करायचा? आपण जर आपल्या जीवनात अनेक प्रकारच्या दुर्भाग्य व कोणत्या त्रासांनी त्रस्त असाल तर त्यातून मार्ग काढून बाहेर पडण्यासाठी शनिवारी उडीद डाळमध्ये दही व सिंदूर घालून पिंपळाच्या झाडाच्या खाली ठेवा. हा प्रयोग आपण थोडे दिवस केल्यानंतर त्याचा नक्की फायदा होऊन आपण दुर्भाग्यसारख्या चीजपासून सुटका मिळवू शकता. 3. आपण आपल्या जीवनात धनसंबंधित समस्यापासून त्रस्त आहात तर अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावर उडीद डाळीचे वडे बनवून त्यावर सिंदूर वाहून पिंपळाच्या झाडाखाली ठेवा. 4. आपण आपल्या जीवनातील गरिबी दूर करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा शनिवारी आपल्या पलंगाच्या खाली एका बाऊलमध्ये मोहरीचे तेल घेऊन त्यामध्ये उडीद डाळीचे गुलगुले बनवून ठेवा. मग नंतर ते गुलगुले कुत्र्याला किंवा कावळ्याला खायला द्या. असे केल्याने हळूहळू आपली गरिबी दूर होऊन आपल्या घरात माता लक्ष्मीचे आगमन होऊन माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहील. 5. नवीन व्यवसायात सफलता मिळवण्यासाठी आपण एका जागी स्वस्तिकचे चिन्ह काढा. मग आपल्या पहिल्या व्यापार करत असलेल्या जागेवरून एक लोखंडी वस्तू आणून त्यामध्ये उडीद डाळ ठेवा. असे केल्याने आपला व्यवसाय मोठा होऊन चांगल्या प्रकारे चालू शकेल.
6. नोकरी मिळवण्यासाठी आपण बरेच प्रयत्न करीत आहात, पण त्यामध्ये आपल्याला यश येत नाही, तर रात्री झोपताना आपल्या उशीच्या खाली 1 रुपया ठेवावा. दुसऱ्या दिवशी तो रुपया स्मशान घाटावर फेकून द्यावा. कॉईन फेकताना आपल्याला एक प्रार्थना बोलायची आहे. हे दुर्गा माता व येथे ज्या पण शक्ती आहेत त्यांना माझी विनंती आहे की माझी जी पण इच्छा आहे ती पुरी करा. असे म्हणून परत घरी या, पण घरी येताना कोणाशी सुद्धा बोलू नका. जर आपण बोलला तर आपली प्रार्थना असफल होईल. धन्यवाद. असेच तोडगे ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.